नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. नांदुरा नगरीचे कर्तव्यदक्ष ठाणेदार श्री विलास पाटील यांचे सूचनाप्रमाणे वरली मटका धंदा करणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी सरतर्फे पोका विनायक देवानंद मानकर, बन 2228, वय 34 वर्ष, पोलीस स्टेशन नांदुरा, मोन 9890986762. आरोपी श्रीकृष्ण प्रल्हाद गायगोळ, वय 48 वर्षे, राहणार कोळंबा, ता. नांदुरा. घटनास्थळ महेश पान सेंटर, सार्वजनिक रोडवर, नांदुरा. दाता वेळ दि. 28 सप्टेंबर 2024 चे 20:05 वा. दाखल अधिकारी मपोना सरोदे, बन 1929, मोन 9881542090. तपास अधिकारी पोहेका मिलिंद जवंजाळ, बन 1563, मोन 9922230078. मिळाला माल 1 वरली मटका जुगाराचे नगदी 630 रु. 02 1 वरली मटका आकडे लिहिलेली चिठ्ठी किंग 0003, 1 डॉट पेन किंग 05 रु असा एकूण 635 रु. चा जुगार मुद्देमाल. हकीकत अशा प्रकारे आहे की नमूद वेळी व ठिकाणी फिर्यादी यांना मिळालेल्या गुप्त खबरेवरून नमूद आरोपीवर जुगार रेड केली असता आरोपीचे कबज्यातून 1 वरली मटका जुगाराचे नगदी 630 रु. 2 1 वरली मटका आकडे लिहिलेली चिठ्ठी किंग 003, 1 डॉट पेन किंग 05 रु असा एकूण 635 रु. चा जुगार मुद्देमाल मिळाला. तसेच आरोपी यास कार्टात हजर राहणेबाबत सूचनापत्र देऊन जागेवर रिहा केले. अशाफीचे लेखी रिपोर्टवरून आम्ही मपोना सरोदे, बन 1929 नी अपसदरचा दाखल करून पुढील तपास कामी माननीय पोलीस आदेशाने पोहेका मिलिंद जवंजाळ, बन 1563 यांचेकडे देण्यात आला.